नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा शहरामध्ये श्री हरिभाऊ पांडव मंगल कार्यालय येथे स्वर्गीय हरिभाऊजी पांडव यांच्या पुण्यतिथीनिमित्त नेत्र व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. नांदुरा शहरातील नागरिकांनी घेतला लाभ. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व आणीबाणीच्या काळात पक्षाचे कार्य बळकट करणारे स्वर्गीय हरिभाऊजी पांडव यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरिभाऊजी पांडव मंगल कार्यालय, नांदुरा येथे नेत्र तपासणी व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन गोदावरी हॉस्पिटल, जळगाव खानदेश व मोहनराव नेत्र रुग्णालय यांच्या सहकार्याने भारतीय जनता पार्टी नांदुरा शहर, लॉयन्स क्लब नांदुरा आणि पांडव परिवार यांच्या वतीने करण्यात आले. या शिबिरात नांदुरा शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. स्वर्गीय हरिभाऊजी पांडव यांनी आपल्या कार्यकाळात भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीला बळकटी देताना आणीबाणीच्या कठीण काळातही कार्यकर्त्यांमध्ये नवे बळ संचारले. राष्ट्रनिर्मितीचा त्यांचा दृष्टिकोन आणि देशाच्या सर्वांगीण विकासाबाबत असलेली निष्ठा आजही अनेक कार्यकर्त्यांना प्रेरणा देते. पुण्यतिथीनिमित्त पांडव परिवाराला भेट देण्यात आली आणि हरिभाऊजींनी आणीबाणीच्या काळात केलेल्या कार्यासाठी त्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी भाजपा नांदुरा शहराध्यक्ष प्रमोद हिवाळे, पंकज ठाकरे, शंकरभाऊ पांडव, अरुणभाऊ पांडव, सुनीलभाऊ पांडव, बाळूभाऊ पांडव यांच्यासह बंडूभाऊ नालट, शत्रुघ्न शभाऊ पाचपोर, महेशजी पांडे, जितू पांडव, अंकुश पांडव व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे स्व. हरिभाऊजी पांडव यांचे समाजकार्य, राजकीय योगदान आणि त्याग भावी पिढीपर्यंत पोहोचवण्याचा मोलाचा प्रयत्न झाला.